तर चला तर मित्रांनो, आज आहे आपल्या जिल्हा परिषद प्राथमिक शाळेची शैक्षणिक सहल. ही आपले ज्ञानेश्वर माऊली यांची गाडी तयार आहे आणि दुसरे पण ज्ञानेश्वर खाडे यांची पण गाडी तयार आहे. दोन गाड्या आहेत आपल्या. मंदिरापासून आपण आता निघलेलो आहे सहलीसाठी. तर चला, सहल कुठे जाणार तुम्हाला पुढे बघायला भेटणारच आहेत. तर ही सगळी आपली चिलीपिली गँग गाडीमध्ये बसलेली आहेत.
बाई माते की, गणपती बाप्पा, मंगल मूर्ती. चला निघलोय आपण आता. कुठे चालले आपली सल बरोबर माहित नाही तुम्हाला.
तर सध्या आपली सहल भंडारदरा रिंग रोड या ठिकाणी चालली आहे. तर इथं आपला फॉरेस्टचा टोल नाका आहे.
मोबाईल घ्यायची आपली.
इथे आपले सर्व मित्र कंपनी आहे, आदेश सर्व त्यांना भेटून आता आपण निघालेलो आहे भंडारदरा रिंग रोड, पूर्ण सांदन व्हॅली सगळीकडे बघण्यासाठी. स- पूर्ण आपली गँग आहे सगळे, छोटी छोटी चौथी परत पाचवीची मुलं.
कुठं रे, कुठं चालले?
तर चला जाऊयात आपण आज काय काय बघतोय सहलीला ते नक्कीच तुम्हाला ह्या छोट्या सोबत केलेली मस्ती या व्हिडिओद्वारे बघायला भेटणार आहे. चॅनल तुम्ही नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा. सुरुवात एकदम मस्त झालेली आहे. रस्त्याने एकदम सुंदर असा आपला रस्ता आहे रिंग रोडचा. काही ठिकाणी काम चालू आहे चालू आहे. आणि आता आपण लवाळवाडी कॅम्पच्या साईडने झालेलो आहे. लवाळवाडी बॅकवॉटरचा जो एरिया एरिया आहे तिकडे आपण चाललेलो आहे. छोट्या छोट्या मुलांची मस्ती, गाणे मुलींचे, या सर्व वातावरणामध्ये गाडी एकदम मस्तपैकी आपली सुसाट सुटलेली आहे. ज्ञानेश्वर भाऊ खाडे यांची गाडी आहे. आणि ह्या रस्त्याच्या दोन्ही तर्फाती झाडं आहेत, त्यांच्यामुळे रस्ता एकदम शोभून दिसतोय. तर चला, पहिला पॉईंट आहे आपला लवाळवाडीचा बॅकवॉटर बघायचा आपल्याला. आपल्या लहान मुलांना शैक्षणिक जी सहल आहे त्यांना आपल्या परिसरातील पर्यटन स्थळाबद्दल माहिती द्यायची. आता आपण सध्या लवाळवाडी या गावामध्ये आहोत. इथं लवाळवाडीचा बॅकवॉटरचा एरिया आहे. तर पावसा दोन्ही साईडने तळ्याचं भंडारदराचं बॅकवॉटर आहे आणि मधनं त्यामधनं जाणारा एकदम सुंदर असा रस्ता आहे.
खूप
पुढंच गाडी लावा लागेल, मागे यायला लागेल.
सारी प्रसिद्धी आहे या पॉइंटला. भरपूर इथे विहीर आहे एक आणि इकडे अजून एक पिंपरकणी गावची सहल आहे, तिथली पण शिक्षक आणि मुलं आपला परिसर बघ बघण्यासाठी आलेले आहेत. तर चला या रिंग रोडची थोडीशी फार आपले दराने सर मुलांना माहिती देताना संपूर्ण बॅकवॉटरचा एरिया आहे. खूप पावसाळ्यात खूप छान दिसतं, तर नक्की या तुम्ही.
कोणी आंघोळ नाही केली माऊली? ना आंघोळ नसेल केली तर इकडे पाणी आहे बघा.
हे पाणी कोणत्या धरणाचं आहे, नाव सांग. मावल्या. हा? आपल्याला रोज आपल्या गावामध्ये पाणी येतं ना, तर हेच पाणी येतं. त्या पाण्याच्या काय करत असतो, कपडे धुतो, आंघोळी करतो, हा? जनावरांना पाणी पाजतो का नाही पाजत? हे सर्व भंडारदरा धरणाचं पाणी आहे. आणि हे पाणी काय तर आपल्या कळसुबाईच्या शिखरावर पडतं ना, तेच पाणी इकडे पाठीमागे येतं आणि या धरणामध्ये जमा होतं. उन्हाळ्यामध्ये आपण त्या पाण्याचा काय करतो, विविध कामाचा उपयोग करतो, पिण्यासाठी.
तर आपल्या चिमुकल्या पार्टींना थोडासा बॅकवॉटरच्या जवळ आणून एकदम त्यांना मस्तपैकी त्यांचा एन्जॉय चालला होता. तर ही सहलीची मजा काही वेगळीच असते. एकदम सर्व आपल्या वर्गातली मुलं असतात. आम्ही पण खूप वेळा सहलीची मजा अनुभवली आहे. तुम्ही अनुभवली आहे का नाही नक्की कॉमेंट करून सांगा मित्रांनो. तर आता मुलांना बारा वाजले होते, मुलांना भूक लागली होती, सर्वांनी डबे आणले होते जेवणाचे.
भांगरे सरांनी.
तर तिथे समोरच आपले बांडे सरांचं जे हॉटेल आहे तिथं खाली कॅम्प साईट आहे, त्याच्यावरती सर्व मुलांनी आपल्या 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 भाकरी घरून आणले होते डब्बे.
थांबा थांबा.
ते डब्बे घेतले, गाड्या मस्तपैकी वरती लावल्या आणि सर्वांनी आपापल्या पिशव्या घेऊन एकदम कॅम्प साईट धरणाच्या कडेला तर सर्व मुलं जेवायला बसले. प्रत्येकाने आपली आणलेली भाजी असेल आपल्या मित्रांसोबत शेअर करत हा काही आनंद वेगळाच असतो. इकडं मुली बसलेल्या आहेत, प्रत्येकीच्या डब्याला वेगवेगळी भाजी, मेथीची असेल, बटाटे असेल, सर्व चालू होतं. इकडं खाडे सर आहेत आणि इकडं आम्ही सर्व कंपनी बसली जेवायला. बघा हे सर्व मुली जेवायला. तर फायनली जेवण करून पुन्हा एकदा आपण निघालो सांदनदरीच्या दिशेने. पुन्हा प्रत्येकाने आपली आपली जागा घेतली सांदनदरीला जाण्यासाठी. तर खूप छान वाटतं या लहान मुलांना सांभाळण्यासाठी आपण आलेलो आहे, कारण लहान मुलांना सांभाळणे खूप जोखमीची गोष्ट गोष्ट असते. त्यामुळे सरांनी आपल्याला सांगितलं होतं तुम्हाला यावं लागेल. तर मग आपण सरांसोबत आलो आणि त्याचा आपण छोटासा व्हिडिओ पण बनवला. तर फायनली आपण सांबरद या गावी आलेलो आहे सांदनदरी दाखवण्यासाठी, जी आशिया खंडातील दोन नंबरची सर्वात मोठी घळे आहे सांदनदरी. या ठिकाणी आपण चाललेलो आहे. फायनली आपण गेटवरती येऊन पोहोचलेलो आहे. समोर रतनगड दिसतोय आपल्याला.
तर चला, गाडी पार्किंगला लावलेली आहे इथं आणि सर्व मुलं उतरलेले आहेत. आता आपल्याला सांदनदरीकडे जायचे. तर तरी इथं एक छोटंसं हॉटेल आहे, त्या हॉटेलवरती थोडीशी खरेदी करायचं काम चालू आहे.
नाही ती
इकडे ज्ञानेश्वर भाऊ स्वतः गेलेत हॉटेल मालकिनीला मदत करायला आणि थोडंफार नाश्ता करून पोरांनी थंड वगैरे पिऊन निघालेलं आहे.
स्ट्रॉबेरी फेमस महाबळेश्वर फेमस. लय पैसे असं हालत तर खिशात किती पैसे दिले तर रे?
हा आपला अरुण पद्मिरेचा मुलगा आहे, खूप खोडकर आहे तो.
हा
सर्व मुलं पुढे निघून गेलेले आहेत, पण तोच मागे राहिला होता. तर चला, घनदाट जंगलातून फायनली आपण सांदनदरीच्या कमानीपाशी आलेलो आहे. सांदनदरी इथं आपण आत दरीमध्ये आतमध्ये जाण्यासाठी ते रस्ता आहे तिथे आलेलो आहे. तर त्याला भरपूर सारी गँग आपली पुढे गेलेली निघून.
चला हळूहळू या, हळूहळू या. तिकडे कॅमेऱ्याच्या पुढे गेलो हाय करते, कॅमेऱ्याच्या पुढे गेले तिकडे तिकडे हाय हाय करते. तो काय प्रश्न या, कस काय तयार झाले सर आम्ही तुला काय वाटतंय? हा
वेगवेगळ्या मुलांचे वेगवेगळे अनुभव कशी सांदनदरी तयार झाली असेल हे ऐकून आपण निघालेलो आहे. आता रिव्हर्स वॉटरफॉल आणि कोकण कडा छोट्या सगळ्या बालगोपालांना आपल्याला दाखवायचं. तर सर्व आपला श्रेयस आहे, नयन आहे, अजून भरपूर सारे आपली सगळे आपले गावची शाळेतील मुलं आहेत. तर चला जाऊयात आता आपण कोकण कडा बघण्यासाठी.
पुढे पुढे मागची जागा होती.
सर्व अतिशय उत्साहाने आनंदाने अजून बघायला चालेत.
हर हर
तर हा आहे आपला सांदनदरीचा भाग आहे. हे बघा, अशी संपूर्ण अशी खूप लांब अशी घळ आहे, एकदम दगडांच्या मधोमध अशी खूप लांब अशी ती घळे बघून आम्ही निघालेलो आता कोकणकडा बघण्यासाठी. हे बघा, आपले मित्र दमलेले आहेत, तर रामने पण सोनूला उचलून घेतले. असे भरपूर जणांनी एकमेकाला उचलून घेतलेले, छोटे छोटे मुलं जे आहेत पहिलीचे. तर फायनली आम्ही येऊन पोहोचलेले कोकणकडा, म्हणजे रिव्हर्स वॉटरफॉलच्या जवळ जो कोकणकडा आहे तिथे जरा मुलांना थोडीशी विश्रांती आणि थोडासा विरंगुळा म्हणून इथे आपण थांबलेलो आहे.
ए सूर्या, या काठी ना उरे. इकडे इकडे वरी वरी इकडे येत इकडं.
तर सगळे मुलं आल्यानंतर आपल्याला इथे गाण्यांच्या भेंड्या घ्यायच्या जरा मुलांच्या, आणि मुलांसोबत हे सहलीचा एक वेगळाच अनुभव आहे आपला.
यार काठी ना उरा याच्या आगला या.
मागच्या वेळेस पण आपण वणी गडावरती गेलो होतो, तिकडं पण तिकडचा पण व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहे.
अरे काही नव्हत्या लावल्या का? ए तू पोर आहे का?
ए राम, तू पोर आहे का?
ए ओले उजा म्हण ना वरून आवरा. हा म्हणा सोबत पाहिजे सगळ्यांनी माहिती, सगळ्यांनी पाहत नाही बसायचा.
ताई
चला सगळी माने चला.
मोठ्याने म्हणा ना.
ना आलाय तुमच्या. ए, ना आलाय रे, रे.
नको, माझ्या तुला चांगला झालं.
ते लोटू नका. म्हणजे तसं नाही ते. लागू लागू नको माझ्या काय. चिमणी माझी चिमणी माझी उडून गेली म्हणलं ना.
जोरात म्हण ना, पूर्ण म्हण ना गाणं काय तर फक्त तेवढाच.
गाणे नीट बस.
तो आलेला आहे तुमच्या आवरा.
कोणती म्हणा?
मला कळत नाही ते देश.
लढले ते अमर.
आत्मे झाले, सोडिले सर्व घरदार, त्यागिला सुखी संसार. ज्योती समजीवन जगले, ते देशासाठी लढले. तो तुरुंग तो उपवास, सोसला किती वनवास, विश्वासावर ते चढले, ते देशासाठी.
तर हा रिव्हर्स वॉटरफॉल जवळचा जो कोकणकडाचा भाग आहे तिथे आपण दिलेला आवाज परत येतो आपल्याला. आव- आवाज हेच मुलांना समजून सांगत होतो आपण. आतमध्ये टाकलेला कचरा परत वरती येत होतो गवत, मग प्रत्येक जण कचरा गवत फेकत होतं, बॉटल फेकत होते. त्या हवेच्या दाबामुळे पुन्हा एकदा वरती येत होते. तर चला आपण आवाज द्यायला सांगू त्यांना.
आवाज येतोय का?
येते का परत आवाज?
आवाज येतोय का?
परत एकदा.
परत एकदा म्हणा.
शांत बसा.
येतोय का आवाज?
ए, हळूहळू जा, हळूहळू जा.
कपडे खाली फेक, परत वर येतील. येते का वर? खाली फेक. टोपी फेकून पाहिजे.
तर फायनली सांदणदरी फिरून आपली फलटण आलेली आहे. आपल्या पार्किंगला ज्या ठिकाणी गाड्या लावल्या होत्या त्या ठिकाणी. तर भरपूर सारी तहान लागली आहे सर्वांना, एकदम उत्साहाने गेले होते. थोडीशी आळसवली होती, पाणी वगैरे पिऊन आता पुन्हा एकदा आपण निघालेलो आहे रतनवाडी अमृतेश्वर मंदिराकडे. प्रत्येक जण गाडीमध्ये बसलेला आहे आणि फायनली आपण रतनवाडीच्या दिशेने निघलेलो. हे आहे भंडारदरा बॅकवॉटरचा एरिया. समोर रतनगड आहे. आपण रतनगडाच्या अमृतेश्वर जे मंदिर आहे तिथे तीर्थावरती मुलांना तीर्थाबद्दल सरांनी माहिती दिली आणि तीर्थामध्ये हातपाय धुवून आता अमृतेश्वर मंदिराकडे जायचं आपल्याला. त्याच्यामुळे तीर्थाची तीर्थामध्ये आपलं हातपाय धुवायचं काम चाललेलं आहे लहान लहान मुलांचं. तर अशी ही शैक्षणिक सहल, एकदम छान असा अनुभव. तर चला तीर्थाकडनं आता समोर जे आहे ते आहे रतनवाडी गावच्या अमृतेश्वर मंदिर. फार जुनं असं हे अमृतेश्वर मंदिर. याचा संपूर्ण व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहे, तुम्हाला नक्कीच तो बघायला भेटेल. ही आपली सर्व पलटण निघालेली आहे आता दर्शनासाठी.
तर छान असं वातावरण आहे. आज काहीसं ढगाळ वातावरण आहे. हे बघा कसं घंटानाद करण्यासाठी रांग लावलेली आहे त्यांनी. प्रत्येक जण दर्शन घ्याय घेतो आपलं.
नाही नाही.
आपल्या महादेवाचं इथं मंदिर आहे, अमृतेश्वर मंदिर. हे खूप फेमस आणि खूप चांगलं असं मंदिर आहे. बघा इथं पाण्यामध्ये शंकराची पिंड आहे, लिंग आहे. त्याला लॉक लावलेले. मागच्या बाजूने तुम्ही जर बघितलं मंदिराचं बांधकाम तर एकदम आखीव आणि रोख एकदम कोरलेलं बांधकाम आहे दगडामध्ये. या सर्व बांधकामाची माहिती आपण या मुलांना देतोय. तर सर्वांनी, बरेच जणांनी हे मंदिर बघितलं होतं, पण काही मुलांनी बघितलं नव्हतं. ते आपल्या परिसर अभ्यासामध्ये, परिसर अभ्यासाची जी सहल आहे त्याच्यामध्ये त्यांना बघायला भेटलं. मागच्या बाजूला सभा मंडप आहे, त्याच्यामध्ये जर तुम्ही बघितलं तर खूप असं कोरीव असं काम आहे. असं कोरीव काम पूर्वीच्या काळी जे मंदिर आहेत बऱ्याचशा मंदिरांना असं कोरीव काम आहे, बघतच राहावं असं. तर मंदिरासमोर एकदम एक ग्रुप फोटो घेऊन आपण निघालो पुढच्या मार्गाला. आपल्याला निघायचं. इकडं गाड्या लावल्यात आपल्या. तर पुन्हा एकदा गाड्यांमध्ये बसून आपल्याला जायचंय आता भंडारदरा बोटिंग धरणावरती बोटिंग करण्यासाठी. खूप मुलांची इच्छा आहे, ते निघल्यापासून म्हणत होते आपल्याला भंडारदरा धरणामध्ये बोटिंग करायची. तर त्याच दिशेने आता गाड्या आपल्या परत निघाल्या.
बोटिंग करायची आपल्याला सगळ्यांना.
रत्नवाडीच्या गाव सोडलेलं आहे आता आपण. इकडं आपला आद्य क्रांतिकारक राघोजी भांगरे यांचं स्मारक पण आहे.
लई लई काम आहेत बरं का.
तर चला जाऊयात आता भंडारदरा धरण
सगळ्यात जास्त आपल्या पट्ट्यात आहे ना
हम्म
बोटिंग करण्यासाठी.
मुतखेल लई इमारत आहेत बरं का.
माहिती ना.
लई मोकळ निधी आहे तिथं मुतखेलला.
तर खूप मुलांची इच्छा आहे, तर आज आपण त्यांना बोटिंग करणार आहोत. चला भंडारदरा बोटिंग, प्रवरा बोटिंग जे आहेत ते आपले मित्रच आहेत, त्यांच्याकडे जाणार आहे आपण.
त्यांची कमीत कमी पंधरा सोळा लाखाची नुसती.
सुंदर असा नजारा, सुंदर असा रिंग रोड आणि हे समोर दिसतंय हे भंडारदरा धरण आहे. एकदम छान असं धरणाचं पाणी. तर फायनली आपण येऊन पोहोचलोय आता.
याच्यात फरसाण त्या गाडा.
आपल्याला आता इकडं गाड्या रस्त्याच्या स्पिलवे जवळ लावलेल्या आहेत. आता आपण तिकडनं आपण आता चाललोय बोटिंगकडे. हा भंडारदरा धरणाचा एकदम स्पिलवे गेट आणि हे आहे प्रवरा बोटिंग. तर इथं आपण सर्व मुलांना श्रेयस फरसन वाटतोय, नाश्ता आहे मुलांना सरांकडनं.
राम्या.
तर नाश्ता झाल्यानंतर आपल्याला प्रवरा बोटिंग जे आहे प्रवरा बोटिंग, प्रचिती कृपा बोटिंग तर भंडारदरा डॅमच्या स्पिलवेकडे आहे. तर नक्की या मित्रांनो, या बोटिंगचा आस्वाद घ्या. बघा आपले मित्र कंपनी आता एवढ्या मुलांना चक्कर मारून येणार बोटिंगचा, होडीमध्ये बसायला. बघा आता एक होडी तर मुलांनी भरलेली आहे, तर दुसरी होडी पण भरायची आपल्याला. तर चला बोटिंगचा आनंद या लहान मुलांना आपण देऊयात. छोटे छोटे मुलं आहेत, सर्वांना सांभाळून न्यायचे एकदम हळूमध्ये.
अरे बस.
तर एक मुलींची होडी आणि एक मुलांची अशी होडी, तर सर्व एकदम बसलेले आहेत. शिक्षक पण आहेत आपले, दराने सर असतील, खाडे सर असतील, आपले ज्ञानेश्वर मध्ये ज्ञानेश्वर खाडे दोन्ही ड्रायव्हर. तर आता ही मुलांची होडी पहिल्यांदा निघलेली आहे. पंधरा वीस मुलं एका होडीमध्ये आणि दुसऱ्या होडीमध्ये मुली.
ए हात करा.
तर असा बोटिंगचा आस्वाद, बोटिंगचा आनंद आपल्या या लहान मुलांना आपण दिलेला आहे आज. खूप छान भंडारदरा बोटिंग तुम्ही करू शकता. चला बोटीमध्ये आपण बसलेलो आहे. तुम्हाला जर बोटिंग करायची असेल तर स्पिलवे जवळ आल्यानंतर आपले मित्र आहेत बोटिंगवाले, नक्कीच तुम्हाला पूर्ण भंडारदऱ्याचा वॉटरमधनं तुम्हाला बोटिंगची सफर घडवून देतील.
चलो.
प्रचितीरा बोटिंग म्हणून त्यांची बोटिंग कॅम्पिंग आहे. इकडे ही मुलांची बोट गेलेली आहे आणि आपण ह्या दुसऱ्या होडीमध्ये आहे. तर आम्ही तर छोटे छोटे होते तेव्हा खूप वेळा होडीने प्रवास केलेला होता.
कोण घाबरत होता? ए गुड्ड्याचा हात बघा, गुड्ड्याला भारी करतोय गुड्ड्या.
पण सहलीच्या वेळेस प्रथमच आपण या छोट्यांना घेऊन आलेली. बघा इकडे गुड्डू आहे, तर सर्व आपली चिलीपिली गँग आहे, सर्व सर्व एकदम खुश आहेत.
माऊली आता सगळ्यांचा व्हिडिओ आपण टीव्हीला लावू शाळेमध्ये, म्हणजे आले नव्हते त्यांना सांगायचं.
होडीमध्ये बसल्याचा आनंद त्यांच्या चेहऱ्यावरती आपल्याला दिसतोय.
हा
इकडे खाडे सर आहेत. बघा इकडे भंडारदरा धरणाची भीत भिंत आहे. आता या धरणाला आद्य क्रांतिकारक वीर राघोजी भांगरे जलाशय असं नामकरण करण्यात आलेलं आहे त्यांचं, या आपल्या जलाशयाचं. बघा ही बोट एकदम सर्व खूप उत्साही आणि आनंदी दिसतात सर्वच मुले.
हात हात
तर चला फायनली बोटिंगचा आपला राऊंड झालेला आहे. आता जाऊयात आपण, उतरूयात. तर सर्व एकदम आनंदी आहेत आणि उत्साही आहेत. चला बोटिंग क्लब वाल्यांचा आपण आभार मानूयात.
प्राथमिक शाळा पेंशे.
For boating club Bhandardara.
Boating club
तर चला, या सर्वांनी आपल्याला आपल्या सहलीला भंडारदरा बोटिंग क्लबच्या या मालक आहेत, सर्व चालक मालक यांनी सर्व आपल्या या छोट्या छोट्या मुलांना भंडारदरा धरणाची सफर घडवली, त्याच्याबद्दल त्यांचे खूप खूप आभार. तर चला, जाऊयात आता आपण घरी. चला, बोटिंग वगैरे आपल्याला भंडारदरा बोटिंग क्लबच्या मार्फत आपल्याला बोटिंग सर्व आपल्या शाळेतील मुलांना फ्री दिली त्यांनी. तर नक्कीच तुम्ही भंडारदरा स्पिलवेजवळ आलात तर नक्कीच या बोटिंग क्लबला या आणि चांगली अशी भंडारदरा अशी धरणाची सफर तुम्हाला या बोटिंग क्लबद्वारे बघायला भेटेल. चला, जाऊयात आता घराच्या दिशेने.
तर फायनली आपल्या शाळेची सहल गावात येऊन पोहोचली आणि सर्व आपापल्या घरी निघून गेले. तर तुम्हाला आजचा आमचा सहलीचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. चॅनलवर तुम्ही नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ मात्र कंटिन्यू बघा. धन्यवाद मित्रांनो.